Manoj Dada Jarange Patil यांच्या आंदोलनाच्या समोरच हे वयोवृद्ध बाबा आबूक ठोकताना पाहायला मिळत आहेत, दंड बैठका काढताना पाहायला मिळत आहेत आणि हा इशारा नेमका कुणाला आहे आणि त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर ते आपल्याशी बोलत आहेत आणि आपण पाहतोय आणि बघूया त्यांचा सर्व ही मुलाखत आपण पाहतोय. जय जिजाऊ बांधवांनो, सध्या आपण महाराष्ट्रातलं सगळ्यांचं लक्ष वेधलं गेलं ते मुंबईकडे आहे आणि मुंबईमध्ये अनेक म्हणजे तरुणाई तर पोहोचलीच आहे, त्याचबरोबर वयोवृद्ध मंडळीसुद्धा या ठिकाणी पोहोचलेली आहे. एकदा फक्त त्यांची नावं जाणून घेऊ. बाबा, तुमचं नाव काय?
बाप्पू चांगू गोंदकर.
तुमचं?
बाबासाहेब चांगू गोंदकर, राहणार चुंभळी, पाटोदा तालुका, वरून बीड जिल्हा. इथले दोन पहिलवान सख्खे भाऊ आहोत आम्ही आणि वरून गाव माझा आदर्श आहे आणि पाटलाशीच पाठिंबा राहील. पाटलांना ज्यावेळेस आरक्षण घेतल्याशिवाय जातच नाहीत आम्ही. ज्यावेळेस आरक्षण मिळेल त्याच वेळेस पाटलाशी आम्ही माघारी फिरणार. पाटील ज्या वेळेस सांगते त्याच वेळेस माघारी जाणार. पाटलाच्या मागं आम्ही जीव द्यायला तयार आहेत. स्वतः आम्ही दोन्ही भाऊ भाऊ, आम्हाला बाकीचं घेणं नाही. ह्या ठिकाणी आरक्षणच पाहिजे असं 100%, 101% आरक्षण म्हणजे आरक्षण पाहिजे. दादासाठी, पाटलासाठी मी मरायला तयार आहे. स्वतः भावाला घेऊन मरतो थोरल्या मी धाकटा बंधुराजे. माझं बी वय आहे 71 वर्षाचं वय आहे. आम्ही तयारीने चालवलं आहे, तिथं धान्य घेऊन आलो, तर आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाहीत बाहेर. ह्याच पितळावर पोहोचलेलो आहेत. आझाद मैदान इथले दोन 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 भाऊ आम्ही पोहोचलेलो आहेत दादा पाठिंबा देण्यासाठी आणि जोर बैठका घेऊन ताकद करून सांगतो मुंबईमध्ये आझाद मैदानमध्ये की इथून आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही, जाणार नाही, हीच नम्रतेची विनंती.
बांधवांनो, आपण पाहतोय या ठिकाणी दोन वयोवृद्ध भाऊ आहेत. एकाचं वय 71 आहे, एकाचं 80 जवळपास म्हणजे वय आहे आणि हे दोघंही या ठिकाणी पोहोचले. दोघंही पहिलवान आहेत आणि ते सांगतायत की दादांच्यासाठी आम्ही जीव द्यायला सुद्धा मागं पुढे हटणार नाहीत आणि शेवटच्या श्वासापर्यंत ही लढाई लढणार आहेत. दादा जोपर्यंत इथून जा म्हणणार नाहीत तोपर्यंत आम्ही जाणार नाही. ऊन असो, पाऊस असो, वारा असो, कुठल्याही स्थितीला आम्ही इथून हलणार नाहीत, कारण हा योद्धा आमच्यासाठी लढतोय, आमच्या लेकरांच्या भविष्यासाठी लढतोय आणि ते म्हणतायत की जोर बैठका आम्ही मारणार आहेत. त्यांच्या जोर बैठकाही आपण बघूयात. मारा एकदा जोर बैठका तुमच्या.
आणि अजून एक वेळेस मुलाखत ऐका माझी स्वतःची. माझं जीवन आहे तो जसं जन्मलं तो 71 वर्षाचं वय आहे. ऊस तोडून ऊस तोडून कष्ट झालेला आहे. माझं मुलं सुद्धा ऊस तोडून ऊस तोडून कष्ट झालेले आहेत. शाळा शिकून काही फायदा झाला नाही, एकही नोकरीला लागलेला नाही. स्वतः मुलाचे लग्न नाही ती नाही, नातवाचे सुद्धा लग्न नाहीत, नातव मोठे झालेत.
बरं, इकडे जर तुम्ही म्हणताय ऊस तोडताय किंवा तुम्ही दोघंही भाऊ ऊस तोडताय असं सांगताय, तर मग काही ठिकाणी असं बोललं जात आहे, काही फक्त मराठा आहे ऊस तोडत नाही, मराठा राजकारणात प्रगल्भ आहे, आमदार आहेत, खासदार आहेत मराठ्यांचे, मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही असंही बोलतात.
खासदार काही इथे येत नाहीत, फक्त मग बीड जिल्ह्यालाच का ऊस तोडायला लावलं हेच प्रश्न विचारणारे स्वतः मी फाकडे. त्यांनी इथं यावं आणि आरक्षणचं नियोजन घ्यावा. आणि इथल्या बी मंत्र्यां तंत्र्यांच्या हात जोडून नम्रतेची विनंती आहे की आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जात नाही.
तोपर्यंत आम्ही इथंच आहे.
आम्ही इथंच राहणार आहेत ह्याच पितळाला. दादाला पाठिंबा देणारे खंबीर असे मीडिया दोन भाऊ भावाचे सख्खे भाऊ आहेत आम्ही.
सख्खे भाऊ मुंबईमध्ये धडकलेले आहेत आणि दादांना पाठिंबा देणार आहेत असंही सांगतायत आणि त्यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. ते म्हणतायत की आपण जोर बैठका मारणार आहेत. एकदा जोर बैठका मारा तुमच्या. या दोनही भावांच्या जोर बैठका आपण पाहतोय. सारखा मागे एकदा, फक्त जागेवरच हे करा. हां, थोडं मागे घ्या, थोडं मागे घ्या आपला. एक, दोन, थांबा थांबा थांबा, एकच मिनिट, हा. एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.